तर माझी इकडे छान अशी पूजा झाली होती, हे बघा. आणि इकडे ना सिंकसाठी मी ते जाळीचं हे आणलं होतं किराणासोबत, तर ते लावून बघत होतो आम्ही. प्लेट आणली होती तर ती लावून बघत होतो. प्रांशू म्हणत होता मला पण बघायची, मला पण बघायची होती. प्रांशू पण मध्ये मध्ये बोलत होता, तर प्रांशूला दाखव बोलली साराला आणि प्रांशूने बघितली, प्रांशू खुश झाला.
दाखव सारा त्याला दाखव.
तर असो, हाय हॅलो नमस्कार. तर सर्वांना सर्वप्रथम शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मी हा शूट घेत आहे. किती छान अशी हवा सुटलेली आहे बघा. आणि तुम्ही म्हणसाल एवढ्या सकाळी सकाळी मी एवढे सारे कपडे धुतले का? तर नाही, हे कपडे ना मी कालच धुतले होते. तर काल रात्री मी म्हणजे 4 वाजता, सॉरी रात्री नाही, 4 वाजता धुतले. आणि मग काही कपडे मी स्वतः धुतले आणि काही कपडे मशीनमध्ये टाकले होते. तर मशीनमध्ये मोठे मोठे कपडे स्वच्छ निघतात, छोटे कपडे काही स्वच्छ निघत नाहीत. तर प्रांशूचे, मुलींचे स्कूलचे युनिफॉर्म मला घरीच मलाच धुवावे लागतात, त्यामुळं मग मी स्वच्छ धुवून घेते. आणि मोठे जे होते ते मशीनमध्ये टाकले होते. मग त्यानंतर मग मी किराणा आणला होता इकडे. तर किराणा आणला आणि हा किराणा काढत होते. तर कपड्यांचा विषय होता आपला. तर कपडे मग मी दुसरे दिवशी सकाळी मी उठायच्या अगोदरच ह्यांनी बाहेर टाकलेले होते ते कपडे, कारण मी सर्व हॉलमध्ये टाकले होते. सकाळी ना कधी कधी म्हणजे रोजच पावसाळा असल्यामुळं रोजच पाऊस येतो आहे, तर त्यामुळं मग रात्री मी हॉलमध्ये टाकले होते, असं सोफ्यावर खुर्च्यावर इकडे तिकडे. आणि नंतर मग सकाळी त्यांनी उठले होते लवकर, तर मग त्यांनी बाहेर नेऊन टाकले. किराणा आणला, किराणा भरला आणि काही किराणा भरून ठेवला आणि काही किराणा ना म्हणजे मी हे केलं, मी पोहे वगैरे चाळून, डाळी वगैरे निवडून वगैरे भरून ठेवल्या. मग घाईच्या टाईमला कसं होतं, आपण पटकन नाही का घेतो आणि करतो. तर मग इकडे कांद्यामध्ये पण बराचसा पाचोळा पाचोळा झाला होता. तर म्हणतात ना, एक कांदा खराब झाल्यानंतर सर्वच कांदे खराब करतो. तर त्यामुळं मी मग सर्व कांदे काढले आणि कांदे साफ करून घेतले. इकडे सर्व कपड्यांच्या घड्या करून बेडमध्ये ठेवून टाकले.
हे करणारे घोटाळे करणारी माणसं म्हणजे प्रायोरिटीने यांच्याकडे ते मूल येऊ शकतं किंवा तिने देण्यात यावं असं आम्हाला.
तर हे माझे रेग्युलर वापरायचे कपडे आहेत.